नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही एक नवीन वीण आहे. सुलट बाजूने ही याप्रमाणे दिसते, उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. ही एक सोपी छानशी वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. ही वीण दोन ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी 5 अधिक 2च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन टाके पाठीमागून सुलट विणायचे, एक टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, धागा बाहेरच आहे. त्यानंतर 2चा 1 सुलटप्रमाणे विणायचा, यातला पहिला टाका काढून टाकायचा आणि दुसरा टाका पुन्हा एकदा पाठीमागून सुलट विणायचा. हेच 5 टाक्यांचं रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. 2 टाके पाठीमागून सुलट, एक टाका पाठीमागून उचलायचा, 2चा 1 सुलट विणायचा, यातला एक टाका काढून टाकायचा, एक टाका पाठीमागून सुलट पुन्हा विणायचा. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटी 2 टाके पाठीमागून सुलट विणायचे. याच क्रमाने हे टाके येतील. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा आत घ्यायचा, 2 टाके उलट विणायचे, अटी मात्र याप्रमाणे घ्यायची, 2 उलट, एक टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, धागा आतमध्येच आहे. यानंतर 2चा 1 उलटप्रमाणे करायचा, अटी याचप्रमाणे घ्यायची, त्यातला एक टाका काढून टाकायचा, एक टाका पुन्हा उलट विणायचा, अटी याप्रमाणे घ्यायची. हेच 5 टाक्यांचं रिपिटेशन असणार आहे. 2 उलट, अटी याचप्रमाणे घ्यायची आहे. एक टाका न विणता उचलून घ्यायचा, धागा आतमध्येच आहे. यानंतर 2चा 1 उलटप्रमाणे करायचा, यातला पहिला टाका काढून टाकायचा, दुसरा टाका पुन्हा एकदा उलट विणायचा.
इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटी दोन टाके येतात, ते दोन उलट विणायचे. याच क्रमाने हे टाके येतील. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही डिझाईन तयार होत जाईल. खूप ठसठशीत उठावदार अशी ही वीण दिसत असेल तुम्हाला. ही वीण एक नवीन बॉर्डर किंवा रिब म्हणून याचा उपयोग करता येईल. तसेच ही वीण टोपीसाठी, स्वेटर्ससाठी, mix अँड मॅच डिझाईन करताना हेडबँडसाठी वापरता येईल. विणायला एकदम सोपी वीण आहे, लक्षात ठेवायला पण सोपी आहे. कुणालाही सहज विणता येण्यासारखी ही वीण आहे. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.